नशा, ड्रग्ज या विषयामध्ये डिपार्टमेंट, प्रशासन खूपच कठोर भूमिका घेते आहे. यातलं आम्ही बक्षीस घोषित केलेलं आहे माझ्या स्वतःच्या वतीने. दर आठवड्याला जे जे अधिकारी याच्यामध्ये चांगलं काम करतात त्यांना माझ्या स्वतःच्या वतीने मी दहा हजार रुपये प्रत्येकी कॅश प्राईज देतो आहे. अ, एक चांगली फिल्म बनवण्याचा प्रयत्न चालला आहे की जी प्रबोधनात्मक असेल आणि त्याच्यातून शाळा कॉलेजमध्ये अ, प्रामुख्याने हा विषय प्रसारित होतो. शाळांच्या दोनशे मीटर परिसरामध्ये तंबाखू विकता येत नाही, नशा नशा वगैरे लांब. या टपऱ्या त्या त्या नगरपालिका उडवणार आहे की नाही, नाही तर आम्हालाच नगरपालिकेनं कारवाई करायला लागेल. तर आता अ, परीक्षांचं माहोल आहे आणि मग सुट्ट्या पडतील, पण जून होता होता जे तंबाखू विकतील आणि नशिले पदार्थ विकतील ती टपरी दोनशे मीटरच्या परिसरात राहणार नाही, अशी आम्ही कारवाई करतो.